एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, देश स्वतंत्र झाला. पंडित नेहरूंनी गरिबी हटावचा नारा दिला. त्यानंतर इंदिरा गांधी आल्या, त्यांनी नारा दिला. इंदिरा गांधींच्या नंतर राजीव गांधी आले, त्यांनी नारा दिला. राजीव गांधींनंतर पुन्हा सोनिया गांधी आणि Rahul Gandhi आले, त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला. वीस कलमी कार्यक्रम, पाच कलमी कार्यक्रम, गरिबी हटाव, बँकांचं राष्ट्रीयकरण झालं आणि काय सांगितलं की गरिबी हटणार आहे. गरिबी हटली नाही हटली. हा एक गोष्ट खरी आहे की ज्यांची हटली त्यांची मान्य केली पाहिजे. काँग्रेसवाल्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची, चेले चपाट्यांची आणि चमच्यांची मात्र गरिबी जरूर हटली. कोणाला इंजिनिअरिंग कॉलेज, कोणाला मेडिकल कॉलेज, कोणाला बी एड कॉलेज, कोणाला डी एड कॉलेज, कोणाला प्राथमिक शाळा आणि कोणाला प्राथमिक शाळामध्ये शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही, आणि गावोगावी काँग्रेस राष्ट्रवादीची रोजगार हमी. आणि मग त्यावेळी नारा होता मेरा भारत महान. आम्ही त्याला म्हणलं मेरा भारत महान पर मुझे कुछ भी नहीं मिला तो कम से कम दो देशी दारू का दुकान, एक पाव डटाव गरिबी हटाव, हो गया विकास. आणि लगेच मी Sulwade-Jamfal-Kanoli उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिली. आणि मला आज अतिशय आज आनंद होतो आहे की जवळपास सत्तर टक्क्यापर्यंत त्याचं काम झालेलं आहे. ही योजना जर तुम्हाला मिळाली असेल तर या योजनेचं श्रेय कोणा एका व्यक्तीला असेल तर ते डॉक्टर भामरे साहेबांना. हे मी मात्र की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील आपल्या भारत सरकारने येणाऱ्या काळामध्ये सर्वोच्च प्राथमिकता पाण्याला दिलेली आहे, जलसंवर्धनाला दिलेली आहे आणि निश्चितपणे आम्ही अशा योजना तयार केलेल्या आहे की येणाऱ्या काळामध्ये धुळे असेल, नंदुरबार असेल, या पाच वर्षामध्ये आपल्या इथलं सिंचन कमीत कमी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त झाल्याशिवाय राहणार नाही अशी योजना तयार केली आहे. आमची पार्टी आणि भारत सरकार मोदींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्याचं कल्याण करू शकतं. साठ वर्ष काँग्रेसला राज्य करण्याची संधी मिळाली, पण गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण झालं नाही. जे काँग्रेसवाल्यांनी साठ वर्षात केलं नाही ते आम्ही दहा वर्षात करून दाखवलं. मी तुम्हाला प्रश्न विचारतो की मी दहा वर्षापासून राष्ट्रीय महामार्गाचा मंत्री आहे, तुम्ही मला सांगा की तुमच्या जिल्ह्यामध्ये दोन हजार चौदाच्या आधी काय स्थिती होती आणि या दहा वर्षात काय स्थिती आहे. आज केवळ मागील दहा वर्षामध्ये तुमच्या धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये मी दहा हजार कोटी रुपयापेक्षा जास्त रस्त्याची कामं केली.
आणि रस्त्याच्या कामामध्ये भडवेगिरी नाही केली. कोणी ठेकेदार माझ्याकडे नाही आला का साहेब वर्क ऑर्डर मिळायचा आहे, कृपा करा, हे धंदे नाही केले. दहा वर्षात मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली, पण ठेकेदारांना सांगितलं की तुम्ही जर काम बरोबर नाही केलं तर तुम्हाला रगडल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याही भागात काम करताना अडचणी आल्या, I L F एसचं दिवाळं पिटलं, ठेकेदार बदलले, काम अडकलं. अकोल्यापासून तर तुमच्यापर्यंत येणारा रस्ता, जळगाववरून येणारा, मुक्ताईनगरवरून येणारा रस्ता, सगळ्या रस्त्याचे बारा वाजले. पण आम्ही हरलो नाही, संघर्ष केला आणि आज जवळपास हे सगळे रस्ते पूर्ण केलेले आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की हे रस्ते पूर्ण होण्यामध्ये डॉक्टर भामरे साहेबांचं खूप सहकार्य मिळालं. या धुळे जिल्ह्यामध्ये आपल्या इथे एन एच आयची जी लांबी होती ती तीनशे एक्केचाळीस किलोमीटर होती, जवळपास दुप्पट झाली, आता पाचशे नव्वद किलोमीटर झाली. आणि जवळपास धुळे जिल्ह्यामध्येच सहा हजार कोटी रुपयापेक्षा जास्त कामं मंजूर झाली. यावर्षी परत दोन कामं मी मंजूर केलेली आहे. एक रस्ते सुरक्षा अंतर्गत चाळीसगाव जंक्शन, आर्वी शिरूर चाळीसगाव फाटा, सवतगाव फाटा, टेरे सोयगाव फाटा येथे उड्डाण पूल आणि भुयारी मार्गाचं बांधकाम करायला जवळपास तीनशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. धुळ्यातील चाळीसगाव जंक्शन हे दोन राष्ट्रीय महामार्गाचं कनेक्शन असल्याने तिथे अपघात घडतात, तिथेही फ्लायओव्हर व सर्व्हिस रोडचं काम मंजूर केलेलं आहे. या ठिकाणी मालेगावला रिंग रोड भामरे साहेबांनी वारंवार मागणी केली, नव्वद कोटी रुपयाचा जवळपास आठ किलोमीटरचा रिंग रोड मंजूर केलेला आहे. Dhule Loksabha धुळे ते पिंपळगाव पुरमेवाडा इथे ब्लॅक स्पॉट होता, बत्तीस कोटी रुपये तिथे मंजूर केलेले आहे. एवढंच नाही तर या भागामध्ये विशेषतः आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन आर ओ बी आणि दोन ब्लॅक स्पॉट रिमूव्हल हे पण कामं बोडरे ते धुळे या चार पदरीकरणामध्ये आपण घेतले आहेत. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य प्रदेशला जोडणारा, दक्षिण भारत यांना जोडणारा हा प्रकल्प आहे. त्यामुळे धुळे चाळीसगाव इथला प्रवास पण सोयीचा होईल आणि एक तास वेळेची बचत होणार आहे. गडताड गदताड मेहुणबारे या गावाला बायपास मंजूर करून दोन आर ओ बी, दोन ब्लॅक स्पॉट मंजूर झाले आहेत. फगणे ते महाराष्ट्र गुजरात बॉर्डर हा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प ब्याण्णव टक्के पूर्ण झालेला आहे. आणि मला विश्वास आहे की आता भामरे साहेब पुन्हा खासदार झाल्यावर ते माझ्याकडे येणारच नाही, कारण त्यांनी जेवढ्या मागण्या केल्या होत्या तेवढ्या मी सगळ्या पूर्ण करून टाकल्या आहेत.
मला माहिती आहे की आपल्या सगळ्यांना या गोष्टीची अपेक्षा आहे की या भागामध्ये कांदा मोठ्या प्रमाणावर तयार होतो आणि ज्यावेळी कांद्याला किंमत राहत नाही त्यावेळी कोणी वाली राहत नाही आणि ज्यावेळी किंमत मिळते त्यावेळी एक्सपोर्ट बंद होतं. पण मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की निवडणूक संपल्यानंतर आम्हाला नक्की, मी त्या कमिटीचा सदस्य आहे, तुमचा कांद्याचा जो प्रश्न आहे तो आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही याचं वचन मी आपल्या सगळ्यांना देतो. या दहा वर्षामध्ये प्रगती झाली, विकास झाला. आम्हाला या देशाला जगातली जगातला भारताला विश्वगुरू बनवायचा आहे. गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे. भय भूक आतंक भ्रष्टाचारापासून देशाला मुक्त करायचा आहे आणि गावातल्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार द्यायचा आहे. आणि जी आर्थिक धोरणं आम्ही स्वीकारलेली आहे, जर उद्योग आणि व्यापार क्षेत्रामध्ये प्रगती करायची असेल तर वीज पाहिजे, पाणी पाहिजे, रस्ते पाहिजे आणि दळणवळणाची साधनं पाहिजे. आपल्याला सांगताना मला आनंद होतो आहे की आपला शेतकरी केवळ अन्नदाता नाही आहे, तर आमच्या सरकारच्या काळात आम्ही शेतकऱ्याला ऊर्जादाता बनवलं. केवळ ऊर्जादाता बनवलं नाही तर इंधनदाता बनवलं. उसाच्या रसापासून, मळीपासून, मक्यापासून, तांदुळापासून इथेनॉल तयार झालं. तीनशे पेट्रोल पंप आता इंडियन ऑइल उघडून आलेले आहे इथेनॉलचे. इथेनॉल माझ्याकडे इनोव्हा गाडी आहे जे शंभर टक्के इथेनॉलवर चालते, साठ टक्के वीज तयार करते आणि पेट्रोलच्या तुलनेत तुलना जर केली ॲव्हरेजची तर पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो. आता तो दिवस दूर नाही आहे. आता येणाऱ्या काळामध्ये आपली स्कूटर, ऑटो रिक्षा, आपली गाडी फोर व्हीलर इथेनॉलवर चालेल, ट्रॅक्टर सी एन जीवर, इलेक्ट्रिकवर चालेल आणि आपला शेतकरी जो फवारणी करेल तो ड्रोनमधून करणार आहे, ड्रोनमधून. आता युरिया आणि सुफलाच्या बॅग घ्यायची गरज नाही आहे. परवाही माझ्या गावामध्ये होतो, आमच्या कार्यकर्ता त्याचं कृषी विकास केंद्र आहे. आमच्या गावामध्ये आजूबाजूच्या चार हजार एकर आम्ही उसावर पिकावर फवारणी ड्रोनमधून केली. नॅनो युरिया, नॅनो मिश्रखत वापरलं. आपण जेव्हा युरिया आणि मिश्रखत फेकतो हाताने तेव्हा पंच्याहत्तर टक्के वाया जातं आणि पंचवीस टक्के फक्त पिकांना मिळतं. पण आता ड्रोनमुळे नॅनो युरिया आणि मिश्रखत टाकल्यामुळे चार पोत्याच्या ऐवजी दोन बॉटलमध्ये काम होतं.
एक बॉटल बरोबर एक बॅग. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की आपल्या इथे दोन ते तीन हजार रुपये एकरी शेतकऱ्याची बचत होणार आहे. कारण बॉटलमधून जेव्हा युरिया द्रोणनी फवारतो तेव्हा पंचवीस टक्के फक्त वाया जातो आणि पंच्याहत्तर टक्के पिकांना जातो. आमच्या सरकारने पंधरा हजार महिला बचत गटांना द्रोण दिल्या आणि जसे गावामध्ये आता मळणी यंत्र आहे तसे प्रत्येक गावागावामध्ये आता द्रोण येणार आहेत आणि द्रोणमुळे फवारणी केल्यामुळे आपला खताचा खर्च कमी होणार आहे. आम्ही गावापर्यंत तंत्रज्ञान पोहोचवलं, चांगल्या नर्सऱ्यांकरता योजना तयार केली, चांगले बीज आणायची योजना तयार केली की शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे. शेतकरी अन्नदाता झाला, ऊर्जादाता झाला, इंधनदाता झाला. आता तर मी योजना तयार केली आहे की शेतकरी हायड्रोजन तयार करणार. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमचं सरकारला तुम्ही साथ द्या. आम्ही गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही, गाव समृद्ध संपन्न केल्याशिवाय राहणार नाही. जे दहा वर्षात आमच्या सरकारने काम केलं ते साठ वर्षामध्ये काँग्रेस पार्टी करू शकली नाही, म्हणून ते अपप्रचार करतात आहेत, लोकांच्या मनात गोंधळ करण्याचा प्रयत्न करतात आहेत. प्रचार करून राहिले आहेत की बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार आहे. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही, बदलवू शकत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये केशवानंद भारती केसमध्ये ऑलरेडी निर्णय झालेला आहे की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कोणीही प्रधानमंत्री झाला, कोणीही मंत्री झाला, कोणालाही बहुमत मिळालं तरी घटनेचे मूलभूत तत्व बदलता येणार नाही. हा chief justice of India supreme कोर्टाचे आणि सात न्यायमूर्तीचा निर्णय आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की घटनेचे मूलभूत तत्व कोणी बदलूच शकत नाही. फ्रीडम ऑफ स्पीच, लोकतंत्र, फंडामेंटल राईट, धर्मनिरपेक्षता ही जी आपली तत्व जी आहे मूलभूत तत्व, ती कोणीच बदलू शकत नाही. पण त्याचबरोबर मला सांगताना तुम्हाला या गोष्टीचा आपण सगळे विचार करा की घटनेतला जो बी पार्ट आहे, जी कलमं आहेत ती कलम मात्र बदलण्याचा अधिकार आहे. आणि या काँग्रेस पार्टीने इंदिरा गांधी प्रधानमंत्री असताना संपूर्ण घटनेची मोडतोड केली, ऐंशी वेळा घटना तोडली. हे पाप जर कोणाचं असेल तर काँग्रेस पार्टीचं आहे. ज्यांनी घटना तोडली आणीबाणीच्या काळात स्वतःच्या स्वार्थाकरता, ते आज प्रचार करून आले आहेत की भारतीय जनता पार्टीवाले चारशे जागा याकरता मागतात आहेत की त्यांना बाबासाहेबांचं संविधान बदलायचं.
कुठल्याही अपप्रचारावर विश्वास ठेवू नका. या समाजातली जातीयता, अस्पृश्यता संपली पाहिजे. या समाजामध्ये समता, आर्थिक समता, सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. कोणीही व्यक्ती हा जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स यांनी मोठा होत नाही, तर आपल्या गुणाने मोठा होतो. याच्यावर भारतीय जनता पार्टीचा विश्वास आहे. या समाजातले जे दलित आहे, पीडित आहे, शोषित आहे, आदिवासी आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, यांची जोपर्यंत प्रगती आणि विकास होत नाही, त्यांना रोटी, कपडा आणि मकान मिळत नाही, तोपर्यंत आमचं कार्य पूर्ण होणार नाही. हे दीनदयाल उपाध्यायांचं अंत्योदयाचं चिंतन हेच आमचं उद्दिष्ट आहे आणि त्यानुसार आम्ही नीती धोरण स्वीकारलेली आहे. गावातलं चित्र बदलवायचं आहे, गाव समृद्ध संपन्न करायचे आहेत, शेतकऱ्याकडे सोलर विजेचा पंप पोहोचवायचा आहे, सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करायच्या आहेत, शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग स्थापन करायचे आहेत, फार्मर प्रोड्यूस कंपन्या सुरू करायच्या आहेत, ड्रोनमधून फवारणीची व्यवस्था करायची आहे, खताचा खर्च अर्ध्यावर आणायचा आहे आणि कृषी मालावर प्रक्रिया करून जगात तो निर्यात करण्याकरता शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यायचा आहे. स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेज तयार करायचे आहेत. हे स्वप्न उराशी बाळगून आम्ही काम करतो आहे. पण हे करण्याकरता आपले आशीर्वाद पाहिजे. डॉक्टर भामरे साहेबांनी अतिशय प्रामाणिकपणे या भागाच्या विकासाकरता सातत्याने प्रयत्न केल्याचा मी साक्षीदार आहे. माझ्याकडे शंभर वेळा चकरा मारल्यात आणि म्हणून या मतदारसंघाच्या विकासाकरता पुन्हा एकदा भामरे साहेबांच्या कमळाची बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा ही हात जोडून विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. आपण सगळ्यांनी फक्त त्यांना विजयी करावं, बाकी गॅरंटी माझी आहे, मोदीजींची आहे. धुळे नंदुरबारचं सगळं चित्र बदलवल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे वचन मी आपल्या सगळ्यांना देतो. आपलं सहकार्य, आपल्या शुभेच्छा, आपले आशीर्वाद भामरे साहेबांच्या मागे ठेवा ही विनंती करतो.